ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण पहिलं, जगाच्या कल्याणा, याचा भाग चौथा. एकोणीसशे सत्त्याऐंशी सालात आणखी एक महत्त्वाची घटना घडली. स्वामींचे एक अनुगृहीत श्रीयुत मोडक गुरुजी यांनी आपली वास्तू स्वामींना अर्पण करावी असा विचार बोलून दाखवला. त्यावर विचार झाला. स्वामी म्हणाले, मी वास्तू घेऊन काय करणार? आपण तिथं एक पहिल्यापेक्षा मोठं ध्यान मंदिर तयार करू. मनात येण्याचा अवकाश कार्यवाही सुरू झाली आणि साधकांसाठी डेक्कन जिमखाना परिसरात एक वास्तू उभी राहिली. आता पुण्यासारख्या ठिकाणी दोन भव्य वास्तू तयार झाल्या. तिथल्या कार्यक्रमांची आखणी झाली आणि प्रवचनं, सत्संग त्याप्रमाणे सुरू झाले. कितीही मोठी वास्तू बांधली तरी ती अपुरीच पडू लागली. असं अमाप प्रेम स्वामींनी मिळवलं. स्वामींचा पंचाहत्तरावा वर्धापन दिन एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये साजरा करण्याचं सर्व स्वामी भक्तांनी निश्चित केलं. त्याप्रमाणे तयारी सुरू झाली आणि अचानक स्वामी अर्धांगवायूनं आजारी झाले. पंधरा वीस दिवस त्यांना हॉस्पिटलमध्ये ठेवावं लागलं. सर्व मंडळींना एकदम धक्का बसला. पण स्वामी आनंदात होते. उजवी बाजू गेली होती तरी डावी मूठ वळून हात उंच करून ते म्हणत होते, बचेंगे तो और भी लढेंगे. हॉस्पिटलमध्ये देखील साधक भेटायला येत तेव्हा स्वामी आजाराबद्दल कुणाला फारसं बोलू देत नसत. परमार्थाचीच चर्चा चाले. घरी आल्यावर देखील तसंच वातावरण असे. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पुन्हा अचानक त्यांच्या पोटावर शस्त्रक्रिया करावी लागली. त्यावेळी मात्र अशक्तपणा खूप आला होता. मग मात्र त्यांनी हे कार्य पुढे चालू राहावं यासाठी उत्तराधिकारी, पारमार्थिक मार्गदर्शक साधक साधिका नेमून त्यांना हे कार्य करण्याची आज्ञा केली. आजारपणात देखील त्यांची प्रवचनं, सत्संग चालू होतं. दैनंदिन कार्यक्रम ध्यान साधनेपासून तसेच अगदी ठरलेल्या वेळी चालू होते. या पाच वर्षात अनेक संप्रदायांचे अध्वर्यू स्वामींच्या भेटीला येऊन गेले. दोन सत्पुरुष एकमेकांना भेटले म्हणजे त्यांचा संवाद कसा चालतो हे डोळ्यांनी पाहण्याचं भाग्य मला लाभलं. अशा भेटीनंतर स्वामी म्हणत, प्रत्येकाचं काम थोडं थोडं भिन्न आहे. एकच व्यक्ती सर्व काम करू शकत नाही. अशी अनेक मंडळी निर्माण झाली पाहिजेत की जी शुद्ध परमार्थ स्वतः आचरून समाजाला सांगतील, तरच समाज थोडा सुधारण्याची शक्यता आहे. आकाश फाटलंय, त्याला ठिगळ लावण्याचं काम एक व्यक्ती करू शकणार नाही. म्हणूनच स्वामींनी एकेका व्यक्तीसाठी अपार श्रम घेऊन काही व्यक्ती तयार केल्या आणि सध्या निदान महाराष्ट्रात तरी या कार्याचा प्रसार करा असं सांगून आपली शक्ती प्रत्येकाच्या मागे उभी केली. आजारपणाच्या काळात स्वामींनी दैनंदिन व्यवहारातून थोडं अंग काढून घेतलं आणि तरुण साधकांनी पुढचं कार्य करावं असं सांगितलं. गरज पडेल तिथं मार्गदर्शन करण्याची भूमिका स्वीकारली. या पुढच्या पाच वर्षांच्या काळात बरेच नवीन ग्रंथ प्रकाशित झाले. पहिल्या ग्रंथांचं पुनर्मुद्रण झालं. लोकांना ग्रंथ वाचनाची गोडी निर्माण झाली. स्वामींच्या आजारपणातही अनेक मंडळी अनुगृहीत झाली. आपला देह सांभाळून तो लोकांसाठी रात्रंदिवस झिजवण्याचं व्रत स्वामींनी अंतकाळपर्यंत चालू ठेवलं होतं. पण संत झाले तरी केव्हा तरी त्यांच्या कार्याला मर्यादा घालावीच लागते. तसंच स्वामींनाही वाटलं की आता देह यापुढे काम करू शकणार नाही. जेवढं शक्य होतं तेवढं केलं. आता माधवा घ्यावी विश्रांती. एकोणीसशे शहाण्णवच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळीच स्नान वगैरे उरकून शुचिर्भूत होऊन स्वामी माधवनाथांनी सद्गुरुचरणी चिरविश्रांती घेतली. स्वामी माधवनाथ प्रणीत दहा सूत्र. एक, मानवी जीवनाचं अंतिम लक्ष्य आत्मदर्शन हे आहे. दोन, त्यासाठी संसार टाकून परमार्थ करण्याची आवश्यकता नाही. परमार्थाधिष्ठित प्रपंचच आनंदरूप होतो. तीन, आपली विहित कर्म तन मन धनानं करून त्यातील अहम कर्तृत्व आणि ममत्व काढून ती ईश्वरार्पण करावी. चार, निर्गुण परमात्म्याची उपासना सोहम बोधानं तर सगुण परमेश्वराची उपासना पूजा अर्चा, नामस्मरण, अभंग गायन इत्यादी साधनांनी करता येते. पाच, ज्या देह मन बुद्धीनं आपली प्राप्त कर्तव्य उपासना करायची ती साधनं शुद्ध राखण्यासाठी युक्ताहार विहार आवश्यक आहे.
दैवी गुण अंगी बाणवण्यासाठी ध्यान, नाम, अद्वैत ग्रंथांचं वाचन, श्रवण, चिंतन, मनन आणि तदनुसार आचरण असावं. आठ. श्रवण शक्यतो सद्गुरुमुखातून अथवा अधिकारी व्यक्तीकडून आलेलं असावं. नऊ. साधकानं एकांतात साधना करून त्याची परीक्षा लोकांतात द्यावी. आणि दहा. संप्रदाय अनेक असले तरी सांप्रदायिक अभिनिवेश नसावा. या भागाच्या वाचनाबरोबरच जगाच्या कल्याणा या पहिल्या प्रकरणाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण स्वामी माधवनाथ साधकांच्या मेळाव्यात या दुसऱ्या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.